बस बस.
कोणती कोणती
कोणती म्हणलास?
ती तिकडे पुढे गेलेली.
हा ती. हे बघा, ही किंवा ती, कोणती बी एक. म्हणजे हे आवडलंय त्याला.
नाही रे, ते कलर मुळे आवडलं.
हा
कशाचे?
हा बाबा वा, लई सांगितलं तुम्ही आता.
सातशे रुपये.
अंड्यावर चालू आहे, अंड्यावर.
एवढ्या लांबून येऊन सातशे रुपये म्हणाला.
आंबा लांब नाही, दीड दीड हजार नाही की कोंबडी लांब आहे.
दहा बारा रोजाला अंडे खात झाले, दहा बारा रोजाला अंडे द्यायला का?
हा ठीक आहे.
हा हा द्यायला.
आठ दिवस झाले आता, तीन चार दिवसापासून अंड्यावर चालू केली आहे तिने.
नाही लई सांगला पण.
त्याला कसं खायला घातलं तसं देतात अंडे.
हम्म माग सांगला लई.
लय लागतं खायला.
हा, परत वाढवा होतोय का? तरी आम्हाला ना मारून टाकते आता का, चार पाच किलो वाजले का उकरा गेलं का पाय गेला का?
हो.
काहीतरी कमी करून द्या, एवढं असं नाही. लई माग सांगला, सातशे रुपयाला परवडत नाही, खरंच परवडत नाही. मी बोलू का? सहाशे सहाशे रुपयाला द्या, शंभर शंभर कमी करा फक्त. आणि तुम्हाला सांगू का, त्या दिवशी आजीनं म्हणल्या बी होत्या मोठ्या कोंबडीचे सहाशे रुपये द्या म्हणून, पण मग तेवढे परवडत नाही म्हणून मी आलो गेलो वापस. मला ही आवडते रे, ही छान आहे पॅच, व्हाईट पॅच आहे की नाही?
नाही तर रंग चांगले आहेत,
मला असल्याच आवडतात, कलरच्या चांगल्या आवडतात मला.
कलरच्या चांगले
हम्म
मला शेडिंग मध्ये जास्त आवड आहे.
नाही नाही, ही छान आहे, ती शेड खूप छान आहे, मस्त मस्त आहे. सजगुरा कलर काय म्हणतात त्याला ते, कोणता कलर म्हणतात त्याला?
हा, ठीक आहे.
सजगुरा का काय?
पण काळ्या दोन आहेत.
हा
त्या काळ्याचा दोन कलर चांगले.
कालच येऊन गेलो होतो मी इथं. ते बाबानं म्हणले दोन घ्या म्हणले, मला दोन मला नको एकच पाहिजे, मग जावा म्हणले, मग गेलो वापस.
हा, दोन म्हणले त्याला गिराक नाही आलं ह्या कोंबड्याला.
हम्म गिराकी आले, ही गिराक उजनीहून आले, तुळजापूर बसल्या उजनीहून आले तर इथले नाही तर हे पुन्हा माझ्यासाठी ही हो का, ही आणि ती पांढरे पांढरे, ही आणि ती. हा हा कुठे गेली तेव्हा तीच आहे वाटते की.
दोन्ही सारख्याच आहेत.
ऐक ना करण, तीच छान होती, माझा ऐक तीच घे, ती छान आहे, ती वयानं मोठी आहे वाटतं,
हा,
नाही नाही,
एकदाच व्हायचा.
एकदाच आहे का?
हा, एकदाच व्हायचा, ह्या सगळ्याच एकदाच व्हायचा.
अरे ही छान होती, मला ही आवडली होती. बरं ठीक आहे, राहू दे आता, तुला जी आवडली ती घे, जाऊ दे.
दोन्ही सारखेच व्हायचा, आवडलं तरी काय नाही. बघा रंग एकच होता. हो, हो. बघा जड किती लागायला आता अंड्यावर घ्यायचा.
आम तुमच्या कोंबड्याला जड आहे तुम्ही जावा तेव्हा जडच म्हणता.
पण बघा तरी त्या अंड्यावर घ्यायचा हो.
आहेत आहेत आहेत, धर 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 तर करण धर.
धर धर आता धर.
हा, येऊ द्या तिला. तिला इथंच येऊ द्या. येऊ द्या आपल्या. आ आ आ येऊ दे, येऊ दे, या रे, या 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 येऊ दे, नको महाग लागू.
ती घे मल्टी कलर मध्ये. दोन्ही सेम घेणारस?
एकच घेऊ.
पकडली वाटतं ना ती मग.
नका म्हणायचं ते येऊ दे, काय काय नका म्हणायचं.
आली बघा, आली बघा.
या या.
बघा इथं आहे, खाली आहे, पलंगा खाली आहे. तुझ्या म्हणा एक बस.
जाता फोन करा. तुला बाजूच्या बाजूला व्यवस्थित आता.
छान आहे का? मोठी आहे. अंडे बी छान त्या वाटाले.
आणि मोठे मोठे होते.
मस्त आहे. अजून दुसरी बघायचं हम्म का बस. ही अजून एक कुठली तर बघितली होती ना, ती तोंड लाल झालेली.
ती ती होती.
हा ती होती वाटतं. छान आहे बघ ती पण.
करायचे का?
धरायचं का?
ती होती का दुसरी होती त्या ती होती.
हा ती होती वाटतं.
काय आता
पण ही घे, ही छान आहे. ही पण छान आहे आणि ती पण छान आहे.
तिथं किती आहे तर?
पिल्ले आहेत का? मग हिलाच धरा. धरायचं का? छान आहे ही पण, चांगली आहे.
कोणती हे मोठी?
हा हे काय हे अरे पिल्लू मेले का की कसं?
अलीकडे अलीकडे
हे पाय दोन.
तर मित्रांनो, ही आपण एक कोंबडी आणि दुसरी आणखीन एक अशीच वेगळ्या रंगामध्ये अशा दोन कोंबड्या घेतलेल्या आहेत. प्युअर गावठी कोंबड्या आहेत मित्रांनो. त्यांचा तुरा तुम्ही बघू शकता आणि त्या कुठे राहतात, कुठे वाढतात ह्या गोष्टीवरून तर तुम्हाला त्यांची प्युरिटीची शुअरिटी कळाली असेल मित्रांनो.
सहाशे सातशेला तुम्हाला बी परवडा, आम्हाला बी परवडा असं देता, टेन्शन घेऊ नका.
बघा काय आता किती काय.
आता हे- ह्याचं पण बघ काढत
हा बक्कळ निघाले तर.
काही मेले मेले की काही
हा
मध्ये चिंता चिंता
हा ही असलं मला ही आम- मला असले आवडते तर ढवळे ढवळे.
हम्म, ते पण छान आहे.
हम्म.
कोंबडा का
पण ते आता देणार नाही लहान आहे.
कोंबडा आहे ही.
याच कोंबडीचे आहेत.
हिच्या इथे ते हिचे
हम्म.
हम्म.
काय जन्मताच एक पंख आहे, एक पंख नाहीच.
होय.
काय हो इथं एकालाच हे बघ.
सगळ्याला एक आलं. हो.
तर मित्रांनो, आज संडे स्पेशल आपले हे दोन सबस्क्रायबर मित्र खास उजनीवरून आले होते, धाराशिव तालुका, तुळजापूरच्या जवळ उजनी शहर आहे. तर मित्रांनो तिकडे बासुंदी फेस फेमस आहे. तर त्या शहरातून हे इकडे आले होते आणि त्यांना आपल्या घरच्या दोन कोंबड्या आणि या दोन कोंबड्या अशा चार कोंबड्या मित्रांनो या आपण घेऊन दिलेल्या आहेत. बाराशे रुपयाच्या या दोन कोंबड्या पडलेल्या आहेत. सहाशे रुपयाला एक कोंबडी त्यांनी आपल्याला दिली, सांगताना सातशे सांगितले आणि आपण घेतले सहाशे रुपयाला एक करून मित्रांनो. तर तुम्ही जे बोलता की खूप महाग तुम्ही विकत असता, खूप पैसे तुम्ही काढत असता, तर मित्रांनो मला जर सहाशेला पडला ना तर मी तुम्हाला कितीला द्यायचे ते तुम्ही सांगा. आणि त्यामध्ये माझा पेट्रोलचा खर्च असतो, माझा वेळ जातो, परत बॉक्सचा पैसा असतो मित्रांनो, म्हणजे बॉक्सला पैसे देऊन बॉक्स विकत आणावा लागतो, सेलो टेप विकत आणावा लागतो आणि परत आणखीन बॉक्स पॅक करून टायमिंगवरती गाडीमध्ये द्यावा लागतो मित्रांनो. मग त्यावरच पण आणखीन पेट्रोल जातो मित्रांनो. तर मग मी कधी आणि कितीला द्यायचं ते तुम्ही सांगा. तर त्यासाठी हे सांगितलं आहे. आणि हे जे पक्षी आहेत मित्रांनो आता आपल्या सबस्क्रायबर मित्राच्या फार्मवरती पोहोचलेले आहेत सेफली. मित्रांनो आपण बर्ड प्युअर आणि क्वालिटीचे देत असतो आणि क्वालिटीला किंमत आलीच पाहिजे मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.